महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमी भावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफ च्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे रोजच्या ताजा घडामोडींसाठी आवाज टीव्ही सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा